नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सज्ज झाले आहे. आज जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्यांचे आरक्षण जाहीर झाले आहे. या आरक्षणाकडे संपूर्ण धुळे जिल्ह्याचे लक्ष लागले होते. धुळे जिल्ह्यात यंदा जिल्हा परिषद संरचनेत कुठलाही बदल झाला नसून जिल्हा परिषदेचे 56 गट व पंचायत समितीचे 112 गण कायम आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणात आरक्षण काय निघते याकडे इच्छुकांचे लक्ष लागले होते. आज आरक्षण सोडत जाहीर झाल्याने सर्वच प्रमुख पक्षाचे नेते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयारीला सज्ज झाले आहेत. त्यामुळे धुळे जिल्हा परिषदेवर कुठल्या पक्षाची सत्ता स्थापन होते हे येणाऱ्या पुढील काळात पाहणे महत्त्वाचे असणार आहे.
गेल्या 6 ते 7 महिन्यापासून धुळे जिल्हा परिषदेवर प्रशासक बसलेला होता. किंबहुना महाराष्ट्रामधल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासक राज सुरू होतं. त्यामुळे लोकशाही पद्धतीने जी नागरिकांची कामं झाली पाहिजे ती तशा पद्धतीनं कामं होत नव्हती आणि म्हणून नागरिकांमधून विशेष करून मोठ्या प्रमाणात दबाव होता की कोणत्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या लवकरात लवकर पार पडाव्यात ही नागरिकांच्या मनातली इच्छा होती. आणि त्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने निवडणूक घेण्याच्या संदर्भातला पुढाकार या ठिकाणी घेतला. जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या, मतदान यादीचं प्रारूप या ठिकाणी जाहीर करण्यात आलं आणि आज आरक्षणाची तारीख होती. 13 तारखेला महाराष्ट्रभर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सभापती आणि अध्यक्षपदाचं आरक्षण हे घोषित झालेलं आहे. पण त्या गटामध्ये आणि गणामधलं आरक्षण घोषित करण्याच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ड्रॉ काढण्यात आला. त्याच्यामध्ये 23 जागा ह्या अनुसूचित जमातीसाठी राखीव असणार आहेत, 3 जागा या अनुसूचित जातीसाठी राखीव असणार आहेत, त्याच्यामध्ये 15 जागा या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव असणार आहेत आणि 15 जागा या सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव असणार आहेत. 23 अनुसूचित जमातीपैकी 12 जागा ह्या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या, 3 अनुसूचित जातीपैकी 2 जागा ह्या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या, 15 नागरिकांच्या मागास प्रवर्गापैकी 8 जागा ह्या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आणि सर्वसाधारणच्या 15 जागांपैकी 7 जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या. म्हणजे 50% आरक्षणाप्रमाणे 28 जागा महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या, 28 जागा या सर्वसाधारण आहेत. आणि अशा पद्धतीने बऱ्याच दिवसापासून ज्या निवडणुकांचं कुतूहल लागलेलं होतं, निवडणुकांचं बिगुल कधी वाजेल अशी सर्वांच्या मनामध्ये भावना होती. विशेष करून आज भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावर आनंद आहे, उत्साह आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा धुळे जिल्हा परिषदेवर आणि चारही पंचायत समितीवर फडकेल, ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.